महाराष्ट्रात शेतकरी बहुल वीस ते बावीस मतदारसंघ आहे, म्हणून शेतकऱ्यांची मते या लोकसभेच्या निवडणुकीसाठी निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. शेतकरी सन्मान योजना, शेतकरी कर्जमाफी, गेल्या पाच वर्षात शेतमालाला मिळालेला भाव आणि राज्यातील दुष्काळी परिस्थिती या व इतर शेतकरी संबंधित गोष्टींचा परिणाम म्हणून राज्यातील शेतकरी मतांच्या माध्यमातून आपला असंतोष व्यक्त करू शकतात. नुकत्याच झालेल्या राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी असाच प्रकारचा असंतोष मतांच्या माध्यमातून व्यक्त केला होता. आता महाराष्ट्रातही शेतकरी वर्ग आपला नांगर फिरू शकतो, म्हणून आली रे आली आता माझी बारी आली असे शेतकरी म्हणू लागला आहे. तुरीपासून कांद्यापर्यंत कोसळलेल्या दरामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. शिवाय गेल्या पाच वर्षात महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्याचे प्रमाण वाढतच गेले. शेतकरी आंदोलनातील महत्त्वाची अट असलेली कर्जमाफीचा निर्णय सरकारने घेतला, परंतु त्यातील ऑनलाईनच्या गोंधळामुळे काहींना लाभ झाला तर काहींना नाही. स्वामीनाथन समितीच्या शिफारसीनुसार शेतीमालाला हमीभाव देऊ असे आश्वासन दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिले होते. प्रत्यक्षात चार वर्षानंतर मोदींनी शेतीमालाच्या हमीभावाची घोषणा केली, परंतु त्यात उत्पादन खर्चाचे अपुरे धरलेले निकष आणि तो भाव मिळावा म्हणून यासाठी आवश्यक यंत्रणेचा अभाव यामुळे शेतकऱ्यांना त्याचा प्रत्यक्ष लाभच झाला नाही. चार महिन्यासाठी दोन हजार रुपये देऊन सरकारने शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळले अशी भावना अनेक शेतकरी व्यक्त करीत आहे. पीक विम्याची जोखीम रक्कम अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेली नाही. मित्रांनो, यावेळी शेतकऱ्यांना बोंडअळीच्या नुकसानाची भरपाई दिली नाही. कांद्याचे भाव सुद्धा स्थिर ठेवता आले नाही. तुरीच्या पैशाबाबत दिशाभूल केली. दुष्काळाच्या उपाययोजनापेक्षा राजकीय प्रचार महत्त्वाचा आहे. चारा छावण्या कागदावरच आहे. शेतकरी हे सर्व दुःख उद्विग्न होऊन मताच्या माध्यमातून त्यांनी मांडले तर यात नवल वाटायला नको. असेच निवडणूक संदर्भातील महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपण शेतकरी असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व आपले व्हिडिओ बद्दलचे मत खालील कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.